शेतकरी मित्रांनो, 4 दिवसाआधी एक हवामान अंदाज दिला होता की 26 तारखेपासून बंगालच्या उपसागरातील लो प्रेशरचा जो प्रभाव महाराष्ट्राच्या हवामानावर, पावसावर राहणार आहे, त्यासंबंधी आपण बोललो होतो. तर आता ते लो प्रेशरची तीव्रता कमी झालेली आहे, परंतु महाराष्ट्रात बऱ्याचशा भागात पाऊस आहे. नेमका कुठे? तर मराठवाड्यात सध्या बिकट परिस्थिती बऱ्याचशा भागात शेतकऱ्यांची झालेली आहे, पिकांची हातून पिकं गेलेले आहे. अशाही परिस्थितीत अजूनही पाऊस थांबायचं नाव नाही घेत आहे. तर विदर्भात जास्त पाऊस आपल्याला दिसत होता, या उलट आता मराठवाड्यात त्याची तीव्रता जास्त राहणार आहे, असे चिन्ह आपल्याला परत दिसत आहे सॅटेलाईट इमेजनुसार. तर आज 25 तारीख, 25 तारखेला विदर्भ मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. मराठवाड्यात थोडा काही ठिकाणी जास्त होऊ शकतो, करंट सॅटेलाईट इमेजेस पाहता तसं दिसत आहे. त्यानंतर उद्या 26 तारखेला आपल्याला विदर्भ, पूर्व विदर्भ, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, परंतु संध्याकाळच्या आणि रात्रीच्या वेळी आपल्याला जवळपास गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळचा जो दक्षिण भाग आहे, त्यानंतर नांदेड, हिंगोली, परभणी, बीडचा पूर्व भाग, तसेच लातूर, धाराशिव, सोलापूर या इथपर्यंत आपल्याला जबरदस्त मुसळधार पाऊस काही ठिकाणी पाहायला मिळू शकते. ठीक आहे. त्यानंतर 27 तारखेला लातूर, नांदेड, परभणी, बीड, तर बीडचा हा पूर्व भाग, दक्षिण भाग असा राहील, परंतु विदर्भामध्ये गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, अमरावती, यवतमाळ, वाशिम, अकोलापर्यंत ह्या पावसाची आपल्याला मध्यम ते तीव्र स्वरूपाचा पाऊस असा पाहायला मिळेल. आता परतीच्या मान्सूनबद्दल बरेचसे लोक प्रश्न विचारत होते, तर ह्या लो प्रेशरमुळे जे उत्तरेकडील हवा पालटायला सुरुवात व्हायला पाहिजे पूर्व उत्तर पूर्व भागातून, तर ती त्याला जोर मिळणार आहे. म्हणजे आपल्याला भारतीय हवामानशास्त्र विभाग परतीचा मान्सूनची लिमिट जे आहे आणखीन वाढवून दाखवू शकते येणाऱ्या काही दिवसात, म्हणजे 2 ते 4 दिवसात. ठीक आहे. त्यानंतर 27-28 तारखेची परिस्थिती अशी राहील की जे आपण बोलत होतो की लो प्रेशर हे उत्तर भागात जास्त त्याचा प्रभाव राहील, परंतु महाराष्ट्राच्या दक्षिण भागातच आपल्याला त्याचा जास्त प्रभाव दिसत आहे, म्हणून मराठवाड्यातच ह्या पावसाची तीव्रता आपल्याला जास्त दिसत आहे. ठीक आहे. 27 तारखेला, 28 तारखेला सुद्धा विदर्भातही मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राचा जो भाग आहे इथे सर्वसाधारण पाऊस आपल्याला सुरुवातीच्या काळात पाहायला मिळेल, परंतु जसा ह्या लो प्रेशर महाराष्ट्रावर स्थित होईल त्यावेळेस या लो प्रेशरचा प्रभाव पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रावर जास्त आपल्याला पाहायला मिळेल एका दिवसासाठी. तो दिवस म्हणजे आपल्याला 28 तारीख, 28 तारखेला उशिरापर्यंत म्हणजे जवळपास आपल्याला संभाजीनगर, जालना, जळगाव, धुळेचा जो दक्षिण भाग आहे, त्यानंतर नाशिक, पालघर, ठाणे या भागात आपल्याला हा प्रभाव पाहायला मिळेल. इथे बऱ्याच ठिकाणी आपल्याला मुसळधार पाऊससुद्धा पाहायला मिळू शकते. ठीक आहे.
तर शेतकऱ्यांनी काळजी घ्या. ह्यासोबत विजांचा गडगडाट अशा स्वरूपाचा हा पाऊस राहणार आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट करा. हा हवामान अंदाज देण्यासाठी म्हणजे मला बिलकुलच चांगलं वाटत नाही आहे, कारण अशा प्रकारचे हवामान म्हणजे हे नुकसानकारक जो पाऊस असतो, जेव्हा मान्सूनची सुरुवात असते किंवा आपण जे शेतकऱ्यांना सपोर्ट करण्यासाठी जे हवामान अंदाज देत असतो, परंतु अशा वेळेस हवामान अंदाज देणंसुद्धा चांगलं वाटत नाही. ठीक आहे, तर ही परिस्थिती आहे. प्रकाश कामनकर हवामान अंदाज नावाचा फेसबुक ग्रुप आहे, तिथे तुम्ही जे व्हिडिओज असतात जिथे खूप पाऊस येतो, आम्हाला माहीत होऊ द्या, बाकी शेतकऱ्यांनासुद्धा माहीत होऊ द्या. सोशल मीडियावर तुम्ही जर का ते व्हिडिओ पोस्ट केले तर जसं की बऱ्याच ठिकाणी आता आंदोलनं चालू आहे की ओला दुष्काळ जाहीर करा, यासाठी बरेच तीव्र आंदोलनं शेतकरी करत आहे. तर सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही हे व्हिडिओ पोस्ट केले पाहिजे, जेणेकरून जे ऑथॉरिटीज असतात किंवा सरकारी जे लोक असतात तिथपर्यंत हे व्हिडिओ पोचतील. ठीक आहे, आणि हा डेटा पोचवा आणि व्हिडिओसुद्धा पोचवा. धन्यवाद.